यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
अनैतिक प्रेम संबंधातून झाले दुहेरी हत्याकांड. भाऊ व मामानेच रचला कट. 10 हजारात रक्तरंजित हत्याकांड. अविवाहित तरुणाचा विवाहित असलेल्या महिलेशी प्रेमसंबंध जुळले. संग जिएंगे संग मरेंगे हे वचन सुद्धा त्यांनी घेतले. मात्र या अनैतिक संबंधाला समाजात कुठलेही स्थान नसल्याने मृतक वर्षा धनराज गिरे, वय वर्ष 26, राहणार उमरी बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या महिलेला एक अपत्य सुद्धा आहे. तिने कुटुंबाचा, नातेवाईकाचा कसलाही विचार न करता प्रियकर आकाश विलास बल्लाळ, वय वर्ष 25, राहणार गोस्ता रुई, जिल्हा वाशिम, तालुका मानोरा सोबत पुणे येथे निघून गेली. तिथे राहू लागली. सदर सर्व प्रकार मृतक आकाशच्या कुटुंबियांना माहीत झाला. त्यांनी लग्न लावून देण्याच्या बहाण्याने बोलावून मृतकाचा भाऊ, जावई व मामा यांनी आपली समाजामध्ये बदनामी होऊ नये म्हणून मृतक आकाश बल्लाळ व वर्षा गिरे यांना जीवानिशी मारून त्यांना पिकअप वाहनातून विटाळा ते सावरी साक्री गावचे वन विभाग जंगलामध्ये मृतदेह फेकून दिले. प्रथमदर्शी पोलीस स्टेशन दिग्रस येथे आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली होती. मात्र प्रेताचे शवविच्छेदनानंतर आकस्मिक मृत्यूची नोंद न घेता घातपाताचे निष्पन्न झाले. यावरून कलम 275/2025, कलम 103 कंसामध्ये 1, 238, 49 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता, यवतमाळ यांनी घटनास्थळाला भेट देऊन पोलीस स्टेशन दिग्रस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील अधिकारी व निवडलेल्या पथकाने तपासचक्र फिरवीत मृतकाची ओळख पटवून घेण्याकरिता मृतकाचे फोटो, शारीरिक विवरण, त्याचे अंगावरील वस्त्र, दागिने, बूट, बेल्ट असे साहित्य इतर तज्ज्ञ चित्रकारांकडून तयार करून घेतले. स्केच असलेले शोध प्रक्रिया प्रसारित करून सोशल मीडिया, जिल्ह्यातील व शेजारी जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आलेल्या मिसिंग रिपोर्टची पडताळणी करून पाहिली. मृतकाची ओळख पटविण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या तपासातून असे निष्पन्न झाले की महिला ही वर्षा धनराज गिरे, वय वर्ष 26 व मृतक पुरुष हा आकाश विलास बल्लाळ, वय वर्ष 25 असल्याचे निष्पन्न झाले. त्यातून पुढील तपास करण्याकरिता माहिती घेतली असता या दोघांमधील 2 ते 3 वर्षापासून अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. मृतक वर्षा व तिचा पती हे दोघेही ऊस तोडणीचे काम करत असून ऊस तोडणी कामावर असताना वर्षा हिची आकाशशी ओळख झाली व त्यात अनैतिक संबंध निर्माण झाले. 28 मार्च 2025 रोजी मृतक वर्षा ही तिच्या पती धनराज व मुलासह तिच्या गावी उमरी बुद्रुकला परत आली व त्याच रात्री ती एकटी घर सोडून तिचा मयत प्रियकर आकाश यांच्यासह पुण्याला निघून गेली व त्या ठिकाणी राहू लागली. आकाश बल्लाळ याचा भाऊ विलास बल्लाळ, चुलत भाऊ सज्जन बल्लाळ राहणार दोन्ही गोस्ता, जावई विजय शिकरे राहणार विटाळा तालुका दिग्रस यांनी यवतमाळ हे प्रेमसंबंध माहीत पडले. यांनी दोघांनीही परत आणण्याकरिता भारत शिकरे यांची पिकअप वाहन MH 29 BE 9270 या वाहनाने पुणे येथे जाऊन मृतकाचा मामा विशाल शिकारे याला भेटून चौघांनी मृतक यांना लग्नाचे आमिष दिले. त्यातून 2 एप्रिल रोजी पुणे येथून वाशिम मार्गे पुसद येथे 3 एप्रिल 2025 रोजी आणले. त्याचवेळी मृतकाचा भाऊ विकास, जावई विजय, मामा विशाल यांनी समाजात बदनामी होऊ नये म्हणून या दोघांनाही जीवानिशी ठार करण्याचा कट रचला व यातून हे दुहेरी हत्याकांड रात्री घडवण्यात आले. यामध्ये आरोपी विजय शिकारे यांनी त्याच्या सहकारी राजेश गोदमले व धर्मराज बोडके यांना दारू पिण्याकरिता पैसे दिले व या दोघांना मारायचे आहे असे सांगून त्यांचा खून करण्यात आला. मृतकाचा भाऊ, चुलत भाऊ ते मामा हे घरी परतले व त्यांनी आरोपी विजय शिकारे यांनी मृत वर्षा गिरे व मृत आकाश या दोघांनाही पिकअप वाहनामध्ये घेऊन विटाळा ते साक्री शेत जंगलात नेऊन आरोपी विजय यांच्या मित्रांना फोन करून बोलावून घेतले. दरम्यान रात्री 10:30 वाजता विजय शिकारे त्याचे दोन मित्र हे मोटरसायकल वाहनाने शेताजवळ आले तेव्हा आरोपी त्यांना संगनमत करून मृतक आकाश व वर्षा यांना लोखंडी टॉम्पो रोडनी डोक्यावर मार करण्यात आले व त्याचा खून करण्यात आला. पुरावा नष्ट करण्याकरिता मृतकास पिकअप वाहनामध्ये टाकून फेटरी साक्री गावच्या वन विभाग जंगलात फेकून दिले व तेथून निघून जाऊन काळी दौलत रोडने पुलाखाली दोन बॅग यामध्ये मृतकाचे ओळखपत्र व पैसे, मोबाईल पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जाळून टाकले. त्यानंतर विजय शिकरे यांच्या सहकारी आरोपींनी खुनाचा मोबदला म्हणून 10,000 रुपये घेतले. सदर घटनेतील आरोपी विजय भारत शिकरे वय वर्ष 29, राजेश सोनबा गोदमले वय वर्ष 34, धर्मराज तुकाराम बोडके व चौथा आरोपी विलास बल्लाळ 21 वर्ष यांना पोलिसांनी अटक केली असून यातील विशाल शिकरे याचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे हे करीत आहे.
MH 29 मीडियासाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.